हरितालिका म्हणजे पार्वती. पुराणातील हरितालिकेची कथा थोडक्यात पाहूयात. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. पर्वतराजाची कन्या पार्वती ही लग्न करण्यास योग्य झाल्यावर पर्वतराजाने तिचा विवाह विष्णूशी करण्याचे ठरवले. परंतु पार्वतीला भगवान शंकराला वरण्याचे मनात असल्यामुळे पार्वतीने तिच्या सखीमार्फत वडिलांना तसा निरोप पाठवला की तुम्ही जर माझा विवाह भगवान विष्णूंशी केला तर मी प्राणाचा त्याग करेल. हा निरोप दिल्यावर ती तिच्या सखीच्या मदतीने आपल्या वडिलांच्या घरून पळून गेली व दूर अरण्यात जाऊन भगवान शंकराच्या शिवलिंगाची पूजा प्रारंभ केली. ज्या दिवशी माता पार्वतीने पूजेस प्रारंभ केला तेव्हा त्या दिवशी भाद्रपद मासातील तृतीया होती व हस्त हे नक्षत्र होते. त्या दिवशी माता पार्वतीने शिवलिंगाची पूजा करून दिवसभर कडकडीत उपवास करून तिने जागरण केलं. तिच्या या तपामुळे शंकर तिच्यावर प्रसन्न झाले व शंकर पार्वतीसोबत विवाहबद्ध झाले. अशी ही पुराणातील हरतालिकेची आख्यायिका होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.